कोण म्हणतंय देत नाही? 5 महिन्याचे थकीत वेतन, थकीत वेतन. कोण?
आज 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजल्यापासून परभणी महापालिका कार्यालयात परभणी शहर महापालिका सफाई कामगार आणि कर्मचारी संघटनेच्या वतीने सफाई कामगारांच्या 4 महिन्यांपासून थकीत वेतन आणि सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांच्या 5 महिन्यांपासून थकीत पेन्शनच्या मागणीसाठी आज महापालिका कार्यालयास कुलूप लावून आंदोलन करण्यात आले. आयुक्तांच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांना वतीने महापालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की परभणी महापालिका कर्मचाऱ्यांना साफसफाई कामगारांचे 4 महिन्यांपासून थकीत वेतन आणि सेवा निवृत्त कर्मचाऱ्यांनी 5 महिन्यांपासून थकीत पेन्शन तात्काळ अदा करण्यात यावे, अन्यथा 20 फेब्रुवारीपासून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनाद्वारे श्रावण कदम व सफाई कामगारांनी दिला आहे. या आंदोलनात सफाई कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घेऊन आज सफाई विभागातील कर्मचारी इथं आलेले आहेत आणि जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत अशा आशयाचं निवेदन आज इथं आयुक्तांना देण्यात येणार आहे. 20 तारखेपासून होणारं जे आंदोलन आहे, आज घडीला जर 20 तारखेपर्यंत आम्ही सफाई कामगारांचा, आम्ही बाकी इतर कर्मचाऱ्यांविषयी बोलत नाहीत. आज आमचे जे सफाई विभागातील कर्मचारी आहेत, स्वच्छता विभागातील कर्मचारी आहेत, ते मागास आहेत, पिचलेले आहेत. कमीत कमी आयुक्तांनी ह्या तरी कर्मचाऱ्यांचे जे थकीत वेतन आहे ते सर्व निकाली काढून कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी, अन्यथा 20 तारखेपासून जे आंदोलन होणार आहे ते इतकं तीव्र होणार आहे की आयुक्तांना इथं आम्ही गेटमध्ये सुद्धा येऊ देणार नाहीत, याची सुद्धा दखल या आयुक्तांनी घ्यावं, एवढंच बोलतो मी.
आमचं महिन्याच्या महिन्याच्या 10 तारखेला पेमेंट व्हावं स्वच्छता विभागाचं. आमच्या लेकराचं शिक्षणाचं अडचण आहे, लेकरांना आम्हाला किराणावाला किराणा सुद्धा देत नाही. हां, LIC इथं हप्ते कपात करतात, तिथं भरत नाही. आमचं चौकून नुकसान आहे. आमच्या महिला कर्मचाऱ्यांचे काही लेडीज प्रॉब्लेम आहे, त्यांना दवाखान्याला सुद्धा पैसे नाहीत. पेशंट हात सुद्धा डॉक्टर हात लावल्याशिवाय मधात येऊ देत नाही. सरकारीमध्ये जायला आमचा ड्युटीचा टाईम राहते एक आणि ते सरकारी दवाखाना एक राहते. सरकारी हॉस्पिटलमध्ये इलाज चांगला होत नाही. आम्हाला किराणावाला किराणा देत नाही. मुलाचं आज माझ्या 6 महिने झालं मुलगा माझ्या क्लासला नाही. 20,000 रुपये फीस मला त्याची भरणं होईना झाली. हे शासनाची कशी महिन्याच्या महिन्याला पगार, आमचं काही म्हणणं नाही. आमची महिन्याच्या महिन्याला पगार द्या आणि काम आमच्याकडून कडी चोटपणे तुम्ही घ्या. तुम्ही काम घ्यायला तर आम्हाला पगार देणं, आम्ही आमच्या हक्काची पगार तुम्हाला मागायला. मॅडमशी आमचा काही वाद नाही, त्यांनी आमची महिन्याच्या महिन्याला 10 तारखेला पगार करा. फक्त सफाई कर्मचाऱ्याची, आम्हाला दुसऱ्या कर्मचाऱ्याशी काही घेणं देणं नाही.